नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर बघा, भूमीनं आमच्या टिकली कशी लावलेली आहे. तर आज prajasattak din आहे, तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या व्हिडिओला चांगलं प्रेम तुमचं भेटायला लागलंय, असंच सपोर्ट करत राहा. आणि बरेच जण म्हणजे व्हिडिओ बघतात पण कमेंट लाईक करत नाहीत. लाईक किंवा कमेंट करत जावा. लाईक कमेंट केल्यावर शेअर पण करत जावा. आणि बघा काय करते. हा, तू डान्स घेतलाय ना? हा, आज आमच्या सोसायटीमध्ये डान्स आहे, तर अं, भूमीनं पण डान्स घेतलेला आहे, पार्टिसिपेट केलेला आहे, ना बाळा?
हा.
हा, कुठला डान्स घेतलाय तू? हा? हा? <laughs> तर तो नाही का छोट्या बाळांचा नन्ना मुन्ना राई हूँ, ते अं, तो डान्स घेतलेला आहे भूमीनं. तर तुम्ही नक्की, अं, मी डान्स टाकते शॉर्ट्सला, तर नक्की डान्स बघा भूमीचा. आणि भूमीनं ना हे पण आणलेलं आहे, हाय ना बाळा? झेंडा आणलेला आहे पप्पांनी, परत हातात घालायचं ब्रेसलेट पण आणलंय तिरंग्याचं, सगळं आणलंय आहे ना? तर तुम्ही व्हिडिओ मी शॉर्ट टाकणार आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा, म्हणजे आम्हाला कळतंय की अं, तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही. काही जण ठराविक लोक आहेत ते करतात कमेंट, पण अं, काही जण करत नाहीत. लाईक पण करत जावा. व्हिडिओ म्हणजे चांगलेच असतात, चांगले वाटत असतील तर नक्की कमेंट पण करत जावा, लाईक पण करत जावा. आणि हिचं बघा कसं चालू आहे, हाय ना? हाय ना? हम्म. आणि आज काय काय केलंय खाऊ मम्मान सांग.
खीर.
हा, आज खीर केलेली आहे. हिचं चाललं होतं खीर कर खीर कर म्हणून, तर मग आज म्हटलं प्रजासत्ताक दिन आहे, त्यामुळं चला म्हटलं खीर पण करूया छान छान, आहे ना? तर आम्हाला समज समजलो फक्त की व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत का नाहीत.
दे.
कमेंट करत जावा व्हिडिओला, लाईक करत जावा आणि सबस्क्राईब पण करत जावा. बेल आयकन दाबा, म्हणजे आमचं नोटिफिकेशन असतंय ना ते तुम्हाला येत राहील. तर भूमीचा डान्स पण शॉर्ट्समध्ये टाकणार आहे आणि अं, हे पण करणार आहे, हाय ना भूमी?
हा.
काय दाखवती तिला? नाही बघा, खेळता खेळता पडली ती आणि तिला लागलेलं आहे. आणि ते दोन तीन दिवस झालं आणि म्हणजे हेच होत नाही. ती काय करते, खपली आली की लगेच खपली काढून टाकते, खपली काढती सारखं. मग ती हं?
मम्मा, मम्मा, पायाचं दाखव ना.
हं, बघा पायाला पण लागले तिच्या. आणि काय करती, खपली आली की खपली काढून टाकती लगेच, त्यामुळे ती जखम लवकर भरणाच आणि लगेच रडायला चालू करती मग, पाय दुखायला आणि हेच दुखायला आणि तेच दुखायले म्हणून. हा, <laughs> तर म्हणा व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. हा, नाही नाही, बाय बाय नाही, एवढ्या लवकर होय बाय बाय.
बाय बाय.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि प्रजासत्ताक दिन असल्यामुळं तुम्ही पण अं, धावपळीत असाल, अं, कारण की मुलांची अं, मुलांच्या ह्याच्यामध्ये असते, मुलांच्या स्कूलमध्ये असते प्रजासत्ताक दिन, परत कंपनीमध्ये पण असतात सर्वांचे प्रजासत्ताक दिन असतील. भूमीचे पप्पा पण गेलेले आहेत, हाय ना बाळा? हम्म.
पप्पा कधी येईल?
येतात, दुपारी येतात. भूमीच्या पप्पांनी काल भूमीला झेंडा आणून दिला, परत ब्रेसलेट आणून दिले.
दुपार.
परत मला म्हटले सकाळी उठल्यावर ना तिला असा गंध लाव, केशरी, पांढरा, हिरवा, आहे ना बाळा? हा, आणि कसं म्हणणार तू? जय हिंद. कसं?
जय हिंद.
हा, कशी म्हणते?
हिरवा.
जय हिंद.
जय हिंद. हिरवा पांढरा.
<laughs> केशरी, पांढरा, हिरवा.
केसरी, पांढरा, हिरवा.
हा, मला ती म्हणाली, मम्मा हे कलरचं नाव सांग ना. तिला ऑरेंज माहिती आहे, व्हाईट माहिती आहे, ग्रीन माहिती नव्हता, त्यामुळे ग्रीन पण सांगितला. म्हणजे मराठी मराठी माहिती आहे पण इंग्लिशमध्ये माहिती नव्हतं, आहे का नाही? Orange, white आणि ग्रीन.
green, white, ग्रीन.
हा, जय हिंद.
जय हिंद.
हा, तर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करायला विसरू नका.
मग झेंडे कुठे? मम्मा, मम्मा, झेंडे कुठे?
हा, झेंडा आहे की तिकडं ठेवलाय तू. तर व्हिडिओला like, share, subscribe करायला विसरू नका. कमेंट करा नक्की. धन्यवाद.
धन्यवाद.
Bye bye.
bye Bye.